नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभाचं मतदान होणार आहे आणि त्यासाठी आपण बऱ्यापैकी अमरावती शहरमध्ये विविध SVEEP कार्यक्रम घेत आहोत. त्या अनुषंगाने 16 नोव्हेंबरला आपण सायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे. यामध्ये सायकलिंग असोसिएशन अमरावती आणि SVEEP कक्ष अमरावती हे दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण 16 नोव्हेंबरला सकाळी 6:45 ते 8:45 पर्यंत सायकल रॅलीचे नियोजन केलेले आहे. त्याचे पूर्ण रूट पुढील प्रमाणे आहे. सुरुवात आपण जिल्हाधिकारी कार्यालयामधून करणार, त्यामधून वियाणी चौक, आयुक्त कार्यालय रस्ता, कांतानगर, पंचवटी चौक, शेगाव नाका चौक, cotton market road, Chaudhari चौक, आदर्श हॉटेल जवळून जयस्तंभ चौक, काँग्रेस नगर रोड, रुक्मणी नगर, जिल्हा परिषद निवासस्थान, Maltekdi, police petrol pump, girls high school, Shivajinagar, Ganeshdas Rathi शाळेजवळून आपण जिल्हा क्रीडा संकुल येथे आपण पूर्ण समारोप करणार आहोत. याच्यासाठी आपण जनजागृती करण्यासाठी आम्ही टी शर्ट्स पण सगळे सायकलिस्ट एन्थुसियास्टना देणार आहोत. आम्ही ह्याच्यासाठी सगळे बाकी व्यवस्था पण केलेले आहेत. सगळे अमरावतीकरांना माझे नम्र विनंती आणि आवाहन आहे, आपण मोठ्या प्रमाणात ह्या सायकल रॅलीमध्ये सहभागी व्हावी. याचे QR code आम्ही आता खूप व्हायरल करत आहोत, सगळ्यांनी स्टेटसमध्ये पण ठेवलेले आहेत आणि जिल्हा परिषद SVEEP कक्षामध्ये पण हे QR code उपलब्ध आहे. आपण ह्या QR कोडला स्कॅन करावी आणि त्यामधून आपल्याला ह्यामध्ये नोंदणी करता येईल. तर अमरावतीमध्ये सगळे सायकल एन्थुसियास्टना माझं आव्हान आहे की आपण ह्या सायकल रॅलीमध्ये सहभाग व्हावी आणि मतदान जनजागृतीमध्ये आम्ही सगळ्यांना सहकार्य करावे. यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि अमरावतीचे वरिष्ठ अधिकारी सहभागी होणार आहेत. तर तुम्ही सगळे पण या आणि ह्या सायकल रॅलीमध्ये तुमचा सहभाग नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद.